रसिको नमस्कार. जगणं आनंददायी असेल तर जगण्याला अर्थ असतो. साऱ्या मराठी माणसांच्या जगण्याला अर्थ देण्याचं अनमोल कार्य, हास्यरसात रसिकांना चिंब चिंब करण्याचं अद्वितीय कार्य, हास्यमयातून रसिकांना आनंददायी सफर घडवून आणण्याचं अलौकिक कार्य, वाङ्मय, नाटक, संगीत, चित्रपट अशा अनेक क्षेत्रात आगळा वेगळा ठसा उमटविला. वाचणाऱ्या प्रत्येकास एक फुलराणी दिली, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हसू फुलवत ठेका धरणाऱ्यास आंब्याच्या वनात नाचणारा एक मोर दिला रम्य बालपणात. निरोगी मनस्वी विनोदानं मराठी साहित्यसृष्टी पुलकित केली. रसिको, आपण ओळखलं असणारच आपल्या महाराष्ट्राचं, आपणा साऱ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व, बहुआयामी व्यक्तिमत्व, महाराष्ट्रभूषण, पद्मभूषण, पद्मश्री पु ल देशपांडे, पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे अर्थात भाई. पुलंच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करत मी प्रिया सफळे,
मी Kanchan Patil,
सावित्री मंच जळगाव सहर्ष सादर करीते पुलंच्या अफाट लेखणीतून अवतरलेलं खळखळून हसायला लावणारं पुस्तक अघळपघळ. या पुस्तकातील काही बेताल चित्र. केरवा, झपताल, त्रिताल, चौताल, आदिताल इत्यादी भारतीय संगीतातील ताल ठराविक मात्रांमध्ये बसत. त्यामुळं त्या तालातल्या तालचित्रांना काहीतरी चौकट आहे. प्रस्तुत बेताल चित्रांना कुठलीच मात्रा लागू पडत नाही, परंतु बेताल चित्रात एक सूक्ष्मता दडलाय, एक तंत्र दडलाय. शोधून काढणाऱ्यास सापडेल, सापडून दाखवणाऱ्यास बक्षीस मात्र नाही, कारण ही जी चित्र आहेत ना ती आपल्या आसपासचीच आहेत, तेव्हा सापडणं काही अवघड नाही. तालचित्रात ते मात्र थोडं कठीण असतं बरं. बेताल चित्रात सम सापडणं मात्र बिकट आहे. नाहीतरी मी मी म्हणणाऱ्या गवयांना ती कधी वेळेवर सापडते का?
चला तर मग ऐकूया पहिला ताल केरवा.
धाकी नक्की नक्की दिन धाकी नक्की नक्की दिन.
सर्वात छोटा ताल. या तालाची पार्श्वभूमी गॅलरी.
अरे जा जा, पिशक्याय पाहिलं तुझ्यासारखी.
बाबा बाबांना सांगेल देतोस की नाही.
छप छप्पन बाबा पाहिलं तुझ्यासारख्या गोप्या ढोप्या कुठला.
पांड्या नांड्या दुकान मांड्या.
तू भांडताय का रे?
चुप बस चोंबडा कुठला. आम्ही भांडू नाहीतर वाटेल ते करू, तू कोण बोलणार?
दात पाडीन हं.
पाडून दाखव.
उद्या गोट्या खेळायला ये म्हणजे सांगतो.
IT नको हं, आमच्याकडे सुद्धा आहेत गोट्या, शिशाची सुद्धा आहे.
पण पण तुमची जीभ कुठे नाकाच्या शेंड्याला लागते?
ही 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 बघ.
इथे लागली.
तू लावून दाखव, तू लावून दाखव.
तू कोण सांगणार?
मग तू कशाला मला सांगितलंस?
मग तू कशाला ऐकलंस?
तू कोण मला नको ऐकू म्हणणार? मी ऐकीन ऐकीन. पांड्या लांड्या उसाच्या कांड्या,
शिर्या हुर्या मन मन.
गोप्या ढोप्या.
मारी ना.
अरे जा जा, पाहिलेत पुष्कळ.
रडी खाऊ.
तू रडी खा.
मग मग काल कसं मला खोटं खोटं आउट दिलंस?
नाहीच मुळी, त्रीज आउट होतास तू.
चिक्की खाऊ अंपायर, चिक्की खाऊ अंपायर.
कोंबडी खाऊ प्लेअर, कोंबडी खाऊ प्लेअर.
आम्ही कोंबडी खाऊ नाही तर बोंबील खाऊ.
शी.
शी माणसे तर अशी मारीन ना शिवडे.
मॅरिड म्हणे, दातकिडका कुठला.
शिबडी शेंबडी डबक्यातली कोंबडी कुकच कुकच. बाबा बाबा.
ताल दादरा.
धा धिन्ना धा तिन्ना.
या बेताल चित्राची पार्श्वभूमी चाळीतला दादर.
चाळीतला दादर म्हणजे शिना बरं का मंडळी.
डोळे फुटले का?
सांभाळून बोलो.
सांभाळून झाला.
सांभाळून चालतोय.
मग मी देखील सांभाळूनच बोलतोय.
इतकी कसली मस्ती आली हो तुम्हाला?
मग मस्ती काय तुम्हालाच यावी? रेडिओ घेतला म्हणजे काय विमान नाही घेतलं?
तुम्ही येऊन दाखवा.
<laughs> पानवाले सुद्धा घेतात रेडिओ.
मग पानाचं दुकान काढा तरी बरं.
काय बरं?
कंपाऊंडर तो कंपाऊंडर.
<laughs> खरडे घाशापेक्षा बरं. हा, वेळ काढू कारकुंडा.
बाटल्या भरू कंपाऊंडर. अरे ह्या हातात बेटा तूप सांडलास ना रे? तुझा काय बाप भरून देणार आहे का?
तूप तूप म्हणतात का खोबरेल तेलाला तुझ्या जाती?
जात जात नाही काढायची हा.
हा, काढी ना.
माझी काढशील रे, तुझी कशी काढणार?
काढ काढ, काढून तर बघ.
हसली तर काढायची ना. ए, ए, मारू नका, मेलो रे मेलो. अरे रे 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 रे.
आता ऐकूया झपताल.
धिन्ना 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 दा. यात ना मंडळी तीन टाळ्या आहेत बरं का, आणि या बेताल चित्रात खणखणणाऱ्या तीन टाळ्या आहेत.
पार्श्वभूमी चाळीतली खोली.
मेलो शंभरदा ओरडा, फुटलेत का कान?
जरा गप्पा बसाल का?
मुकी बायको करायची होती.
ते चुकलं.
मग पुन्हा बांधा बाशिंग.
नाहीतरी दिवसभर खिडकीतून पलीकडच्या बिऱ्हाडात टक्कमक्क टक्कमक्क पाहत असतात त्या कॉलेजवालीकडं. जळलं मेलेलं क्षण ते.
मग भीती की काय कुणाच्या बापाची?
त्या पोरीच्या बापाच्या तरी बाळगा हो. अहो तो पोलिसात आहे आणि जरा वयाची तरी ठेवा हो.
उगीच बडबडू नकोस हा. भांडखोर बायको म्हणजे पाप आहे पाप.
काय?
नाही, शाप आहे, शापच बरोबर.
दिवसभर मेले चौकोन ते काय भरत असतात. मेले 2 रुपयाचं बक्षीस मिळालं तर नशीब.
मग 25,000 मिळतील तेव्हा येऊ नको पाटल्या मागायला.
पाटल्या घालतायत म्हणे. ज्या होत्या त्या पण विकून टाकल्या.
विके नाही तर समुद्रात फेकून दे.
मलाही द्या फेकून.
चल उठ, चल चल चल.
बाबा बाबा, आई आई, बाबा.
काय कार्टी आहेत लोकांची.
बा बा आई बा आई.
लोकांची पोरं कशी हसत असतात आणि आमची कार्टी बाप मरत नाही म्हणून रडतात.
फार लवकर समज आली आहे त्यांना. बाबा बाबा, मास्टरांनी ना वही आणायला सांगितलं.
मास्तरना म्हणावं वही बिही काही मिळणार नाही. किती वह्या लागतात ग तुझ्या मास्तरना?
मास्टरांना नाही लागत, मला लागतात.
मिळणार नाही. हा एक आणा घे आणि विड्या घेऊन ये लाल धागा बर का.
आणि बाबा वह्या.
थोबाड पुढे.
अहो जरा शिस्त लावा हो पोरांना.
हे शिस्त म्हणे.
आणि आधी ते अंग घ्या विसळून. मेले 2 तास बंब पेटतोय. 2 मिनिटाची मेली ती आंघोळ. आवरा लवकर.
पंचाण एकदा शेवटली आंघोळ करतो तुझ्या नावानं.
तो काय समोर आहे?
आ तांब्या कुठं आहे?
घ्या ना, घ्या ना तुम्ही.
देतो नको सांगायला. ओय, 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 ओय. अगं मेलो, हे आंघोळीचं पाणी की मेलो चहाचं आंधण. ओय ओय, ओय, मेलो मेलो मेलो. आता ऐकूया झपताल.
दिन्ना दिदेना दिन्ना दिदेना. मंडळी, रस झपतालाचा हा आणखी एक प्रकार आहे बरं का. 10 मात्रांचा हा एक ताल. कचेरी बरोबर 10च्या ठोक्याला सुरू होतो. तिथून पुढे त्याला झोपताल असंही म्हणतात. चिडलेला हेड क्लार्क टणाटण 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 उड्या मारत पूर्ण ऑफिसभर फिरत असतो, म्हणून त्याला झंपा झंपा असंही म्हणतात. कुणी काहीही म्हटलं ना तरी हा झपताल.
पार्श्वभूमी कचेरी 10चा सुमार केव्हाच टळलाय.
पेन्शे स्टेटमेंट आणा हो लवकर. साहेबाच्या टाळूवर घालायचं रे पेन्शे. पेन्शे काय म्हणतोय मी? आता इथं तुम्ही डोकी उठवा आणि आम्ही म्हणे हेड क्लार्क. काय रे नेन्या? हेड क्लार्काच्या प्रत्येक विनोदाला काय दत्ताखालीच पाहिजेत का? पेन्शाची झोप मोड होईना.
ऑफिसात काय झोपायला येतो का रे?
काय कुलबुल आहे नेणे तिकडे.
अरे अरे, रात्री नाटकात काम करतो ना तो, जागरण होतं ना.
का हो महादेव तुम्ही?
मी ओ, माझ्या वडिलांचं नाव बदलायचं कारण नाही अभ्यंकर साहेब.
कंटाळू नका हा.
मला उलट बोलता? इन्सऑर्डिनेशन. साहेबाला सांगून चांगली चामडी लोळवीन.
साहेबाचा काका उतरला पाहिजे. युनियनचा सेक्रेटरी आहे मी, सेक्रेटरी.
पंप करताय, युनियनचे सेक्रेटरी होताय. अरे पेन्शा, अरे काय बोलतोय हा? अरे पेन्शन मेलास का काय? उठणार रे.
खामोश काफी, तुला कुत्त्याच्या मोतीला मरावं लागेल.
पेन्शा, दारू प्यायलास का काय? अरे अरे उठ रे.
थेरडा झोपू दे तर शपथ.
काय हा झोपेत बोलतोय काय? अरे पेन्शा, अरे कुणीतरी लाथ मारून उठवा रे त्याला.
झोपेत बोललेलं एवढं काय मनाला लावून घेता अभ्यंकर साहेब?
अरे इथं इथं झोपा घ्यायचा पगार घेतात का काय?
नाही तर काय तुमच्या हातात दात करायचा?
काय थोडी ना राहणार.
मनगटच के शारीरिक शिक्षणाचा ट्रेझरर आहे मी, ट्रेझरर.
तेच धंदे करा. युनियन मंडळ, मंडळ युनियन, इथं येतच कशाला हो?
सरकारी ऑफिस म्हणजे काय? इथे येण्याचा प्रत्येक भारतीय नागरिकाला हक्क आहे.
नोकर म्हणून नव्हे.
सर्व्हिसला आलो म्हणजे काय नोकर नाही झालो? उद्या बूट पुसायला सांगाल.
मी पुसले म्हणून हे दिवस आले. तुम्ही आजन्म राहा LDC.
Shut up. आम्ही लोअर डिव्हिजन मध्ये राहू नाहीतर अप्पर मध्ये जाऊ.
मग करा 80 एके 80, 80 एके 80.
करू. तुमच्यासारखे हात उसने घेत हिंडत नाही ना. माझे 5 रुपये घेऊन 6 महिने झाले.
अरे 5 रुपयांसाठी किती तोंड वाजवाल? पळून नाही जाते कुठं.
पण पेन्शनीत जाल ना पुढल्या महिन्यात, मग कुठं शोधायचं?
घाबरू नका. 2 वर्षांचं एक्सटेन्शन मिळालंय. आत्ताच साहेबांनी सांगितलंय.
ओय, मेलो रे मेलो. आता ऐकूया एक ताल.
धिन धिन दागे तिरकिट तन्ना कत्ता दागे तिरकिट दिन्ना.
एक ताल हा 12 मात्रांचा ताल आहे. ह्या तालातली बेताल चित्र पोर्ट्रेटच्या स्वरूपाची आहे. एका चित्रात एकच माणूस बसवलाय. प्रत्येकाची पार्श्वभूमी निराळी. एक तालातली बेताल चित्र अन्य चित्रांहून निराळी निघणं अपरिहार्य आहे.
पार्श्वभूमी बिऱ्हाड.
हे, बोलू नका. पोरांना शाळेतून काढून बूट पॉलिशचा धंदा शिकवावा असं वाटायला लागलाय. अरे, काही शिक्षण आहे की चेष्टा? दोन इंग्लिश वाक्य सरळ लिहिता येत नाही. When I was a student, आम्ही म्हणजे बघा without stuff that what used to talk in English. Education has, तुम्हाला सांगतो, become, became, becoming, नुसता फास. वया वया, एक दोघा ती इंग्लिश कॉम्पिटिशनला, ते नाही का हो शाळेमध्ये माय फ्रेंड माय स्कूल असं काही काही लिहित नसतो का आपण? हा, कॉम्पिटिशन कसं काय म्हणेल? कॉम्पोजिशनच म्हणाल मी. असं कसं चुकीचं म्हणेल मी? इंग्लिशमध्ये तो हायेस्ट नंबर कधीच सोडला नाही मी स्कूलमध्ये. ऑफिसमध्ये इंग्लिश साहेब होता, त्यानं कधी ड्राफ्ट नाही चेंज केला आपला. आणि आता हा मद्राशी साहेब आलाय, तो मला म्हणतो, "Your English is a bad." हा मला इंग्लिश शिकवतो. मी सरळ ठणकावलं, "Why should one care when one is not in wrong?" मी म्हटलं, "साहेब, my English is a famous from Johnson's day." आपला जॉन्सन साहेब आठवतो ना? साहेब असा म्हणा तर असा. 15 वर्ष आपल्या बरोबर काम केलं त्यानं, कधी मान वर करून नाही पाहिलं त्यानं आपल्याकडं. आपण बरं आपलं काम बरं. तरी ह्या मद्राशी साहेबाला आमच्या वाडीतून केळीची पानं आणून दिली होती हो पूजेसाठी. हा, माणुसकीच नाही राहिली हो.
पार्श्वभूमी, किराणा भुसार मालाचं दुकान. छ्या, एक जण लेकाचा सरळ बोलेल तर शपथ. साला किराणा भुसार मालाचा व्यापारी म्हणजे काय यांचा नोकर? तांदळात खडे सापडले म्हणे. आता तांदळात खडे नाही सापडायचे तर काय हिरे सापडायचे? म्हणे पूर्वीचे दाणेवाले चांगले होते. मग जा ना त्या दाणेवाल्यांकडं. साल्या आजकाल खटखटी काय कमी आहेत का? गव्हर्नमेंटवाले तर हात धुवून मागे लागले. शाप इन्स्पेक्टर म्हणजे घर जावायच्या वर. नोकर लोक तर वा विचारू नका. जरा दुकान सोडून गेलो की घातला गल्ल्यात हात. पुन्हा भेसळ प्रतिबंधक साहेब आहेच, नुसता हात दाबून भागत नाही. वरून यांच्या घरी शुद्ध तूप पोचवा. साधं साधं खोबरेल तेल उद्या देतो म्हणल्यावर तेलाचा पिंपशील करून गेला. दरमहा काय आपला 5-50 रुपयाचा माल घरपोच केला की खाल्ल्या मिठाला जागायचे. व हे पैसे खाऊन वर बेमान. घ्या, चल माणुसकीच शिल्लक राहिली नाही.
पार्श्वभूमी, सौभाग्य वस्तू विक्री केंद्र.
विचारूच नका. आता एवढं काय त्याच्यात गुपित ठेवायचं सांगा बरं मिसेस ताडफळे. सरलाबाईंना मी नुसतं एवढंच म्हटलं, केक स्वतःच केला का पार्सलचा, तर त्यात एवढं काय फिस करायचं? म्हणाली, कळतात बरं का टोमणे. आता ह्या टोमणा तो काय मारला असेल हो? मी काय हिला लिपस्टिक लावते म्हणून कधी हिणवलं की केसांच्या बटा कापून कुरळ्या कुरळ्या केल्या या वयात म्हणून काही बोलले? तुम्हाला ठाऊक आहे ना, मी समाजात जात देखील नाही. ते शांताबाईंचं प्रकरण झाल्यापासून हो आपलं घर बरं आणि मी बरी. ह्याच लुबरीनं बरं का, ह्याच लुबरीनं शांताबाईंना सांगितलं, मी म्हणे त्यांच्या मुलीनं पंजाब्याशी लग्न केलं म्हणून नावं ठेवली म्हणून. मला हो का काय करायचंय? मी त्यांच्या मुलीनं पंजाबीशी लग्न करो कोणाशी करो, माझं काय जातंय? जिथं ज्याला शेण खायचं ते खाय, माझं काय जातंय? आता एकीनं पंजाबी पाहिला आणि दुसरी म्हणे ड्रायव्हर बरोबर फिरते. मी बोलली आहे कुठं चार चौघामध्ये? अहो थांबा हो दुकानदाता, मी काही कुठे जात नाहीये, तुमचे सगळे पैसे देऊन जाणार आहे. तुम्हाला ना ती गडगड गडगड बोलून फुकटात पावडरीचे डबे लाटणारी भिसेबाई पाहिजे. आम्ही दिडक्यापासून घेतोय तर सारखा बिलबिल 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 करतात. तर मी काय म्हणत होते मिसेस ताडफळे? अगो बाई, गेल्या वाटतं. असं एखादं माणूस बोलत असताना न सांगता जाणं म्हणजे तरी बरं, यंदा लोणचं घालून देता का म्हणून बरी विचारायला आली होती. नवीन मोटार घेतली म्हणून माणुसकी नको काही सोडायला अगदीच. हो बोला, तुमचे किती रुपये झाले? हां, मी एक गंगाराम घेतलाय, 2 स्नोच्या बाटल्या घेतल्यात, एक लिपस्टिक घेतल्या आणि रेमंड वूडचा डबा घेतलाय. हो, इतके झाले? अगो बाई, काय भाव लावता हो? माणुसकीच नाही उरली.
आता ऐकूया ताल चौताल.
दा दा दिंदा किट दा किट तक तदी कन धा. मंडळी, हा ताल 12 मात्रांचा पण मृदुंगाचा, तबल्याचा नाही. त्यामुळं या तालावर फक्त जुनीच ध्रुपद वाजतात, फक्त जुनीच ध्रुपद वाजतात बरं का.
दृश्य पेन्शनरांची टेकडी.
3 पेन्शनर.
चौचाल कार्ट्या कुठल्या. ती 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 पाहिलीत का? असं वाटतंय झिपड्या ओढाव्या आणि ढकलून द्यावी.
अष्टाग्राही सगळ्यांच्या मिठ्याशी उतरतील का?
अहो, आमच्या कार्ट्यानं तर ताल सोडलाय अगदी. आम्ही मरतोय केव्हा याची वाट पाहतोय.
मरायला खेळतात तो ओंकारेश्वरचा उखडलेला नंदी पुन्हा जागेवर बसवल्याशिवाय आम्ही कुठे जात नाही म्हणाले.
अहो, तुम्हाला सांगतो, महाभारताच्या अखेरच्या पर्वात आहे पहा सगळं.
व्यासमुनींची भविष्यवाणी होती. वर्ण संकट आले, नीतीचा ऱ्हास होईल. व्यासवाणी ती हल्लीच्या आकाशवाणीसारखी दळवाई दळो दळवाई दळो गाणं गाणारी आहे. व्यासांना कोणाच्या बापाची भीती? सर्वनाश होईल असं जाऊन गेले ते.
आता आणखी काय व्हायचंय? परवा पेन्शन आणायला गेलो होतो. ह्या हापिसात मुली शिरल्यात मुली. तिथली ती कारकून मुलगी मला चक्क आजोबा म्हणाली. मी म्हणलं, तुझा बाप आजोबा भीतो की काय कुणाला? मॅक मिलन साहेबाला नाही भ्यालो, त्या पोरीला भिव, चश्मेवाली कुठली.
तोंड आवरून बोला हा.
पण तुम्ही का
अहो, ती माझी मुलगी आहे.
कुठं?
पेन्शन ऑफिसात.
म्हणता काय?
मग काय, 211 रुपये पेन्शन आहे सगळ्यांना, घरी बसून गिळायला फुकटचं.
अशी शिस्त हवीच हा. तशी मुलगी होती हो मर्यादशी. मला वाटलंच चांगल्या घराण्यातली आहे. हयातीचा दाखला न वाचताच पेन्शन दिली तेव्हाच ओळखलं. बाकीच्या पोरी मात्र उन्हाळ होत्या हो. हा पीसी काय शेपटे घालून यायची जागा आहे का?
आमच्या कार्तीला बजावून ठेवलंय, वर मान करून एखाद्या घरी पेन्शनरकडे बघशील तर थोबाड फोडन.
प्रश्नच नाही हा. आता हे शेवटचं बेताल चित्र.
प्रस्तुत बेताल चित्रात आदिताल हा ठेका, पेशकार, कायदा, गततोडा, चक्रधार गत तय्या आणि शेवटी लीला या पद्धतीनं अत्यंत सुबक पद्धतीनं मांडलेला आहे. शिवाय चालत्या लयीमध्ये आट, कुवाट हे आहेतच बरं का. तबल्यात जसे दिल्लीबाज, अजाडाबाद अशी निरनिराळी घराणी आहेत, प्रस्तुत बेताल चित्रात कुठलीही दोन घराणी, लक्ष देऊन ऐका बरं का, कुठलीही दोन घराणी एकत्र आली तरी तोंड वाजवायची पद्धत जी आहे ना, ती तीच तीच आहे बरं का.
यात ना सरळ ताल सांभाळण्यापेक्षा तोल सांभाळण्याकडं अधिक लक्ष द्यावं. यातले बरेचसे बोल सरळ, लक्षात घ्या, यातले बरेचसे बोल सरळ आघातापेक्षा तिरकस अनाघात पद्धतीने अधिक परिणामकारक ठरतात.
चंद्रीचं लग्न तरी जमलंच पाहिजे, चंद्रीचं लग्न तरी जमलंच पाहिजे. मुलगी घरकामाला चांगली आहे.
म्हणजे जामताम दिसायला.
अहो, शरीर प्रकृतीनं सुदृढ आहे.
म्हणजे ढब्बी.
शिवाय विणकाम भरतकाम उत्तम करते.
म्हणजे शिक्षण
अ?
वर्नॅक्युलर फाईन.
अहो, स्वयंपाक चांगला करते.
म्हणजे काकू छान.
अहो, आमच्या घरचं वळण अगदी साधं आहे.
म्हणजे कमी हुंड्याची प्रस्तावना.
हा फोटो तर बघा.
अहो, पोटे तुझ्याची मेनका होते.
एकदा प्रत्यक्ष मुलगी पाहून पसंत केली की मग लग्नाचं पुढचं ठरवूया.
चंद्रीचं लग्न तरी जमलंच पाहिजे, चंद्रीचं लग्न तरी
जमलंच पाहिजे, चंद्रीचं लग्न तरी जमलंच पाहिजे. आमचा मुलगा BA.
चांगल्या थोरामोठ्यांच्या मुली सांगून आल्या होत्या.
अहो, पुढल्या वर्षी परमनंट होईल म्युनिसिपाल्टी.
मुलीचा वर्ण असाच आहे ना मुलीचा, कारण परवा वर्म्यांच्या मुलाला मुलगी दाखवली ती नाटकातला रंग लावून हो.
बरं ते जाऊ दे, हुंड्याचं बोलाव.
आपण म्हणाल ते बोला.
अहो, आमचा मुलगा म्हणतो हुंडा घेणार नाही.
वा वा, बहुत अच्छे बहुत अच्छे, क्या बात क्या बात है.
फक्त एक रेडिओ. हा.
आणि एक स्कूटर. तरी आम्ही रेफ्रिजरेटर मागणार होतो, पण नको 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 नकोच नको. एक सोन्याचा पट्टा लावून एक रिस्टवॉच तेवढं द्या बरं का, आणि दोन सूट वुलनचे आणि बघा एक रेशम. शिवाय दोन्हीकडचा खर्च तुमचाच.
आमंत्रण तुम्ही छापायची बरं का, मजकूर मात्र तो आम्ही देऊ.
हा, मराठी, हिंदी आणि इंग्रजी. अहो, हिंदी मात्र हवीच, त्याशिवाय दिल्लीच्या मंत्र्यांचे संदेश येत नाहीत ना. शिवाय मानपान, देणी घेणी, 6 लुगडी सासूला, 5 नंदांना. कायदाच आहे तो आमच्या घराण्याचा. घराण्याचा कायदा पाळलाच पाहिजे. बँड सनई.
Loud speaker.
Hello, mic testing 1 2 1 2. पाहुण्या मंडळींनी जेवल्याशिवाय जायचं नाही. पाहुण्या मंडळींनी जेवल्याशिवाय जायचे. पाखीला येण्याची व्यवस्था मांडवाच्या डाव्या बाजूच्या टेबलावर केलेली आहे.
आणि रात्रीचं गाणं हवंच हा, तेही प्रसिद्ध सिद्धिविनायक बुवांचंच.
त्याखेरीज लग्न गाजणार नाही आणि आमची आडी जी आहे ती जागणार नाही. मांडवाचा खर्च मात्र तुमचा. हा,
आणि हो, दिमतीला एक टॅक्सी हा, बायकांच्या वेण्या, पुरुषांचे फेटे, हार फुलांचा खर्च तुमचा बरं का. तसं तर आम्ही हुंडा घेणार नाही. अहो, कदाचित घेतलंही नसतं, पण कायदा आहे आमच्या घराण्याचा, तो पाळलाच पाहिजे. कबूल?
एरवी तुम्ही काही देऊ नये, आम्ही काही घेऊ नये, पण कुलाचार सोडू नये, जनरीती तोडू नये. म्हणून म्हणतो दे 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 दे. आणि मुलाला सांगतो तुमची मुलगी सदऱ्यात घे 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 घे.
मुलीकडच्यांना ना रीतच नाही. हा चहा आहे की सारसा परला.
बँडवाले एवढेच? हे लग्न आहे की सिनेमाची जाहिरात?
असली सुताडी नेसायला अडलं खेटर.
काय म्हणून ही मुलगी पसंत केली देव जाणे.
ती साऱ्या मांडवभर नाकाचा शेंडा वर करून हिंडतीये ती का हो मुलाची आई?
मुलाला टक्कल आहे वाटतं, टोपीत दाबून दाबून बसवतोय तो.
शेवटी वनस्पती तुपच वापरलेलं दिसतंय लाडवांना.
हे पा, मी मुलाचा काका आहे काका, सतरंजी उचलायला सांगताय का मला?
यादीत सोन्याच्या लवंगांचं कुठं ठरलंय? देणार नाही.
तरी आम्ही बजावलं होतं, मुलीचा बाप वरून दिसतोय ना तेवढा हा नाहीये बरं का.
सकाळपासून मी एकटा मरतो. हे आणा ते आणा, ते आणा हे आणा, बाकीचे बाजीराव, मी काही हमाल. सकाळपासून मी एकटा मरतोय. हे आणा ते आणा ते आणा हे आणा, बाकीचे बाजीराव आणि मी काय हमाल. सकाळपासून मी एकटा मरतोय हो, एकटा मरतोय. बाकीचे नुसते सूचना देतात, बाकीचे सगळे बाजीराव आणि मी काय हमाल. सकाळपासून मी एकटाच मरतोय, बाकीचे बाजीराव आणि मी काय हमाल. हे आणा ते आणा, हे आणा ते आणा, हे हे हे.
कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान सावधान सावधान. वऱ्हाडी मंडळी, वाजंत्री मंडळी, सावधान.
अरे मठ्ठा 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 मठ्ठा. ए मसाले मसाले वापरले, मसाले. ए पापड पापड पापड. घ्या घ्या, काय म्हणता? वाडा हो, वाडा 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 वाडा.
आग्रहाची एक तरी जिलेबी.
आग्रह एकच काय, चार पाच वाडा, चार पाच. 11 रुपयाचं 5 रुपयाचं पाकिट दिलंय. वाडा वाडा वाडा. एक एकच काही म्हणू नका.
गरम गरम जिलेबी
ए कोशिंबीर वाढ रे बाळा, कोशिंबीर वाढ.
ए ताई.
अरे काय सांडू नका रे खाली.
ए ताई.
सांडू नका खाली. नीट खा, नीट खा. अरे काय म्हणताय?
ए ताई. ए ताई, ऐक ना. अगं, नवरा नवरीसाठी एक उखाणा घे की ग.
असं नवरा नवरीसाठी घेऊ म्हणताय का?
हा हा.
बरोबर, घेते हो.
हा, सगळे ऐका हा, ताई आता उखाणा घेतीये.
जिलेबी जिलेबी छान छान, जिलेबी जिलेबी छान छान छान, जिलेबी जिलेबी छान छान छान, जोडा किती छान छान, जोडा किती छान छान, ही जिलेबी, ही जिलेबी आणि हा मठ्ठा.
धन्यवाद.
धन्यवाद.
नाव जरी बेताल चित्रे असलं तरी अतिशय तालबद्ध असं सादरीकरण सावित्री ग्रुप जळगाव यांनी केलेलं आहे. यानंतर विद्यार्थिनी अभिप्राय देतील.